पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध असलेले माथेरान सामाजिक तसेच धार्मिक एकोप्याने नेहमीच चर्चेत असते. यावर्षी भक्तिमय वातावरणात दीड दिवसाच्या बाप्पाचे विसर्जन मिरवणुकीत हिंदू मुस्लिम ऐक्याचे दर्शन घडवत मुस्लिम समाजाच्या वतीने गणेश विसर्जन मिरवणुकीत उपस्थित गणेश भक्तांना गुलाब पुष्प, कॉफी देऊन त्यांचा आदरातिथ्य करण्यात आला. यावेळी मुस्लिम समाजाच्या वतीने माथेरान बाजारपेठेत जामा मस्जिद समोरील मार्गावर गणेशोत्सवानिमित्त शुभेच्छा बॅनर उभारून मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते तथा माथेरान नागरी सहकारी पतसंस्थेचे संचालक निसार शारवान यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवत असताना अफजल डोंगरे, समीर पन्हाळकर, शकील महापुळे आणि शेख अन्सार शेख, अल्ताफ महापुळे या मुस्लिम समाजाच्या कार्यकर्त्यांनी गणेश विसर्जन मिरवणुकीत उपस्थित हिंदू बांधवांचा आदरातिथ्य केला. या प्रसंगी माथेरान नगर परिषदेने गणेश विसर्जन स्थळी देखील मोठ्या प्रमाणात विद्युत रोषणाई करून येथील परिसर सुशोभित केला होता. तर स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून निर्माल्यासाठी वेगळी व्यवस्था करून भाविकांना निर्माल्य जमा करण्यासाठी सूचना देखील देण्यात आल्या होत्या. त्याचबरोबर बाप्पाच्या विसर्जनावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी माथेरान पोलिसांनी देखील कडेकोट बंदोबस्त ठेवला होता. दीड दिवस बाप्पांचे विसर्जनाची व्यवस्था येथील गणेश विसर्जन मंडळाने सुरळीत पार पाडली. कौशिक योगेश घावरे या छोट्या गणेश भक्ताच्या वतीने गणेश विसर्जन मंडळाला आकर्षक टी शर्ट देण्यात आले होते. तर या मंडळाचे योगेश जाधव, गिरीश पवार, प्रकाश सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली गणेश विसर्जनावेळी दीड दिवस बाप्पांचे विसर्जन अगदी भक्तिमय वातावरणात निर्विघ्न व सुरळीत पार पडले. Matheran Kattaसाठी दिनेश सुतार, माथेरान.